गाडीचं दोन्ही पण चॉकअप्सर आहेत का नाही, गेले आहेत धाड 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 सगळ्यात थोडं तरी खड्ड्यात गेली ना गाडी, इतकी होत्या का नाही आधाच्या गाडी सगळ्या. विघ्नेची सायकल वरती मावल्या होती, विघ्नेश सायकल काढली बाहेर, काल काढली तर मी नाही काढून दिली, पप्पांच काढून दिली. काय मस्त वेदर झाले ना इकडून, मस्त दिसते, एक नंबर झाले. आपल्या झेंडूच्या झाडला झेंडूची फुले यायला लागले बघा, वरती वरती आले ते भरपूर आले ते, आणि खालती पण यायला चालू होतील बघा. तेव्हा तिथे एक आले. आणि आपल्या केळीला केळं पण आले बघा, मोठे मोठे झालेले आहेत. आणि सकाळ सकाळचे वेळ झाले तर कसं काय म्हणत बघ सगळ्यांनी गुड मॉर्निंग. आणि आपल्या कॅमेरानं पाठीमाग क्रॅश आल्या मोठीवाली, आणि त्यात ना काय काय गेलं या ते साफ करून आणलं पाहिजे. आज आज आयाला जायचं बघू, आयाला गेल्यानंतर साफ करूया, ते केलंच पाहिजे ना तर कॅमेरामध्ये क्वालिटी दिसणारच नाही. आणि मोबाईल स्पीकर पण जरा जरा म्हणजे पाकच गेलं ते ऐकायला तिनं झाले, हेडफोन टाकून एडिट करायला लागतो या. आणि आंब्याच्या झाडांना तुम्हाला सांगतो, आंब्याच्या झाड लयच मोठी व्हायला लागले ते, ते आंब्याच्या झाडं म्हणजे मोठी होणारच. आणि आज असं मस्त ऊन पडले का नाही, आणि इथं वाळकं आलेलं तर आम्ही पाठीमागचा ब्लॉग बघितला असेल तेव्हा वाळकं नव्हते आता. आणि तिकडे पण झेंडूची फुलं आहेत बघा, भरपूर आहेत, दिसत आहे का थोडी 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 दिसतात बघा. आणि आज उन्हानं असं मस्त काम केलेलं आहे ना तुम्हाला सांगतो, सकाळ सकाळीच प्रकट झालेलं आहेत. आणि आज आज जाऊन मला साहित्य म्हणजे थोडं थोडं आणायचं आहे काय काय, मग बघूया कसं काय होतं काय नाही. आणि ही घाण काढली पाहिजे, नाही तर ही पाठीमागची घाण आहे ना तुम्हाला सांगतो, ही पाठीमागची घाण काढली पाहिजे. घाण किती झाल्या बघा, का माझ्या पाठीमागे येणं पण वांदा झाली. आता ही घाण काढली नाही तर पाठीमागे यायचं म्हटलं तर जरा रिस्कीच आहे का माझ्या इकडं काय असेल काय नसेल ते सांगू शकत नाही आपण त्याच्यात. मग वाळकी आहे वय, वाळू काय मम्मी, एक बघितलेलं मी त्यात करली आहे का बघतो थांब. रिस्की आहे इकडे, इकडे लय रिस्की आहे, त्यामुळं सावधान. पत्तलाचा छोरा नाही बाबा, आपण जाऊया यायला. आता गाडी पण घेऊन गेले ते पप्पा, दादाची गाडी आहे ना घेऊन गेले ते पप्पा गाडी. आणि मला आपली गाडी सी डी हंड्रेड घेऊन गेली पाहिजे. गाडी उन्हातच लावली मी जरा, ह्याच्यात गावात जरा कार्यक्रम होता त्याच्यात गेलेलो आणि आयाला जाऊन आलो, मग चालू जाऊन व्हिडिओ काय तिकडे बनला नाही. आणि तुम्हाला गाडीचं सांगितलो, गाडीचं दोन्ही पण चॉकअप्सर आहेत का नाही, गेले आहेत धाड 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 सगळ्यात थोडं तरी खड्ड्यात गेली ना गाडी, इतकी होत्या का नाही आधाच्या गाडी सगळं हल्लायला लागले. ते चॉकअप्सर ते बदललं पाहिजे. पुढं मला वाटतं ग्रीसिंग केलं का नाही तरी चालेल, ग्रीसिंग म्हणजे त्यात काहीतरी करतात, म्हणजे मला नाही माहिती पण करतात काहीतरी. गाडी भरपूर जुनी झाली आहे, एक हळूहळू करत घालायचं, आपलं हे करायचं नाही आहे, हळूहळू हळूहळू घालत जायचं. आपली एवढी आता गॅस नाही, आपण काय अमीर नाही आहे, हळू घालायचं. आणि मेन मुद्दा म्हणजे आपली काम अजून काय चालू झालेलं नाही, तर कामं चालू झाल्यानंतर बघू. आणि आणि एक प्लॅनिंग ठरला या जायचं एका ठिकाणी, बघूया आधी तो हो सक्सेस होतोय का सांगून तुम्हाला काय करणार. समजा बघून तुम्हाला कळलंच की आम्ही कुठं जाणार काय करणार गेलो तर. आता आहेच ब्लॉगिंग चालू करताना आज पप्पा दुसरी गाडी घेऊन ते आपल्या इथं गाडी लावलं. गण्याना लयच आवड झालंय, लय म्हणजे लयच आवड झालंय त्याला. काय मारा काय पण करा बघा आता माझ्या घरी इकडे धर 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 धर. हां जवळच नाही तो तसाच आहे बघा. हां पहिला बघा गेला घरात. चला घरात बसला बघा कसा आता. हां तुला झालं का तुला म्हणून कसं. विघ्नेशची सायकल वरती मावल्या होती, विघ्नेश सायकल काढली बाहेर, काल काढली ते मी नाही काढून दिली, पप्पांच काढून दिली. काय मस्त वेदर झाले ना इकडून, मस्त दिसतंय, एक नंबर झाले. साडेसहा वाजून गेलेले आहेत आणि साडेसहा वाजता असं दिसते बघ, काय मस्त दिसते. गाडी किती वरती उभी राहिल्या, पप्पा गाडी घेऊन गेले ते. आणि विघ्नेश अभ्यास करायला गेला. विघ्नेश कुठे गेला? कुठे गेला? मग इथं नाही पेन, मग इथं पेन नाही तर तुझ्याकडे पेन किती आहेत मम्मी? ती सायकल चालवायची असं म्हणून गेला असणार बरं मम्मी, तुला नाही माहिती तू किती चावाट आहे. अरे पण तुला पेनची गरज नाही का? आतमध्ये पेन किती आहे? दिदीने दिलेलं पेन माहिती आहे किती आहे? तर आता आपल्याला जायचं देवळात, देवळात जायचं, हे घरचे काम करतो जरा आणि देवळात जाऊया. घे बघा साडेसहा सगळं काढ तिथनं, चटई पण घे आतमध्ये. ही आणि ती गाडी आपल्या वरती लावायची आहे बघा पार्किंगला. ये इकडे धर जरा मोबाईल धर, गाडी लावूया आणि जाऊया. फक्त राहिल्या माणसं लय खाली होतं ह्याच्या. हो माणसातल्या गाडी खाली होते. अरे पळते बघ. ते गा गाडीचं नियोजन लागेल का आज? काय गाडीचं नियोजन काय लागेल का?
नाही. टू व्हीलर नाही बाबा आपल्याला.
एक गाडी आहे माझ्याकडे.
एक गाडी आहे, संभाजी आहे.
बघ की पांढरे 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 पांढरे
हा. तुझा योग काढणार ते बघ.
बघा काय होतंय आणि सांगा का आता का आज बघ की आज उद्या आपल्याला किती संध्याकाळ पण यात मस्त तिकडं मॅगी बनवूया आपण.
ज्योतिबाला गेलो बघ होती गाडी.
तिथनंच लाकडं न्यायची थोडीफार. मग ऊन
आता ऊन पडले.
लेका मग सरळ पार्टीचं नियोजन करा, भाताचं नियोजन काय रे, काय इकडे
पडले की नाही नाही मॅगी बनवायची, पार्टी बिर्टी काय नाही.
मग हे येणार का त्यानं बैल आमचा?
एवढ्या लांब जायचं आणि मॅगीचं नियोजन.
हां
त्याला सांगितले.
अरे काहीतरी नियोजन करूया. ह्यो पण येणार सगळ्यांना गाडीचं नियोजन कर ना माहिती, तू येऊन तू बसशील गाडीवरती. थोडं दिसत तुम्हाला कमी असेल आणि ब्लॉग मी जास्त आता वाढवत नाही आणि ब्लॉग कसा कसा झाला काय काय झालेलाच नाही ब्लॉग. हा ब्लॉग बघा, उद्याचा ब्लॉग येईल ना तुम्हाला वरचा कास पठारचा वरचा मस्त ब्लॉग येईल आणि ह्याला लाईक करून जावा. तर भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये.